श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मी माझ्या pregnancy मध्ये माझ्या बाळावरती गर्भसंस्कार कसे केले, बाळासोबत कशा गप्पा मारल्या, तेच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे आज. तो व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं बाळ पोटात असताना मी त्याच्यासोबत काय बोलायचे हेच मी आज तुम्हाला या माझ्या व्हिडिओतून सांगणार आहे. तुम्ही बऱ्याच गर्भसंस्कार पुस्तकामध्ये किंवा शिबिरमध्ये ऐकलं असेल, बाळ पोटामध्ये असलं तरी त्याला आपलं सगळं बोलणं समजत असतं. म्हणून आईवडिलांनी आपल्या गर्भातल्या बाळासोबत संवाद साधायला हवा. त्यामुळे बाळावर आपण चांगले संस्कार करू शकतो. पण बाळाशी नेमकं बोलायचं काय आणि कसं बोलायचं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मी हे सर्व माझ्या pregnancy मध्ये माझ्या बाळासाठी केलेलं आहे आणि मी आता ते अनुभवते. माझं बाळ किती ॲक्टिव्ह आहे, तो कसा माझ्या आवाजाला रिॲक्ट करतो, कसं गप्पा मारतो, ते सगळं मी अनुभवलं आहे. जेव्हा तुम्ही फ्री असाल, जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल तेव्हा तुम्ही तुमच्या बाळासोबत संवाद साधा, बाळासोबत गप्पा मारा. मी शक्यतो सकाळी आणि दुपारी बाळासोबत गप्पा मारायची. सकाळी उठल्यानंतर बाळासोबत बोलायची, दुपारी बोलायची बाळासोबत. तुम्हाला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही तुमच्या बाळासोबत गप्पा मारू शकता. तर गप्पा कसा मारायचा, बाळासोबत कसा संवाद साधायचा मी ते तुम्हाला आता सांगणार आहे. तुम्ही एकदम शांत रिलॅक्समध्ये बसा. कोणतंही टेन्शन, काळजी, विचार डोक्यात काही आणू नका. एकदम रिलॅक्समध्ये बसा. आपले दोन्ही हात आपल्या पोटावर ठेवा आणि आपल्या बाळासोबत संवाद साधा. बाळा, तू आता माझ्या गर्भाशयामध्ये सुखरूप आहेस. बाळा, तू मुलगा असो किंवा मुलगी असो, आम्ही तुझे आनंदाने स्वागत करू. आजी आजोबा, दादा दीदी आणि आमच्या घरातले सर्व कुटुंबीय तुझी खूप उत्सुकताने वाट बघत आहेत. आम्ही तुला स्पर्श करण्यासाठी, तुला पाहण्यासाठी खूप उत्साहित आहोत. बाळा, मी आणि तुझे बाबा तुझ्यावरती खूप प्रेम करतो. तू खूप आवडतोस आम्हाला. तू खूप हुशार आहेस, बुद्धिमान आहेस, खूप ॲक्टिव्ह आहेस. योग्य वेळी योग्य ठिकाणी नैसर्गिकरित्या तू जन्माला येणार आहेस आणि तुझी माझ्या पोटात खूप चांगली वाढ होत आहे. मी तुझी काळजी घेत आहे. अशा प्रकारे संवाद साधल्याने आपल्या बाळाचा सर्वांगीण विकास होईल, आपलं बाळ ॲक्टिव्ह आणि हुशार होईल. तुम्ही रोज काय करता, काय जेवता, काय खाता, काय पिता, कुठे फिरायला जाता किंवा बरंच बरंच काही तुम्ही त्या बाळासोबत शेअर करा, तसे गप्पा मारा. तुम्हाला अजून आपल्या बाळासोबत आपलं बाळ कसं हवं असं वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्याशी बोला. त्याच्या बाबांना पण सोबत घ्या, तुम्ही दोघं पण त्या बाळासोबत बोला. हे सगळं मी केलेलं आहे आणि माझा बाळ खूप ॲक्टिव्ह आहे, म्हणून मी आज तुम्हाला हा व्हिडिओ बनवून सांगत आहे. पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही बाळाला सांगा, पुस्तके वाचा, गर्भसंस्काराचे ऑडिओ ऐका. या सर्वांचे चांगले फायदे बाळामध्ये दिसून येतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye.